New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
भारतीय जनता पार्टीचे नेते Harshvardhan Patil यांनी दोनच दिवसापूर्वी वाळवा या ठिकाणी क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या जयंतीनिमित्त इचलकरंजी शहराच्या बाबतीत एक धक्कादायक विधान केलं की इचलकरंजीची तुलना पाकव्याप्त काश्मीरशी केली आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे धैर्यशील माने मगाशी बावचकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी शुभेच्छा स्वीकारण्यासाठी हसत हसत त्या ठिकाणी होते.
Received fifty rupees on Google Pay for Business.
खरं म्हणजे आज आम्ही दोन दिवसांनी त्या ठिकाणी या वक्तव्याचा जाहीरपणे इंडिया आघाडीच्या वतीने निषेध करतो. खरं म्हणजे त्याच वेळेला बावचकर साहेब त्या ठिकाणी खासदारनी इचलकरंजीची तुलना ज्या वेळेला पाकव्याप्त काश्मीरची होत आहे म्हटल्यानंतर त्या ठिकाणीच उठून सांगितलं पाहिजे की या ज इचलकरंजी जनतेचा अपमान आपण करताय. खरं म्हणजे ते बोललं नाहीत, पण हा इतिहास जर बघितला तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्या वेळेला भारताची फाळणी झाली, भारत आणि पाकिस्तान वेगळं झालं, त्यावेळेचे British vice chancellor Lord Mountbatten यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की काश्मीरमध्ये जे संस्थानिक होते हरिश्चंद्र, की तुम्ही एकतर काश्मीरचा जो भाग आहे संस्थानिक त्यावेळेला पारतंत्र्यात असताना संस्थानिक राज्य होतं, एकतर भारतामध्ये जावा किंवा पाकिस्तानमध्ये जावा, पण त्यांना संस्थानिक म्हणून राहायचं असल्यामुळं त्यांनी कोणत्याही ह्याच्यात विलीन केलं नाही आणि त्याचाच गैरफायदा घेऊन त्यावेळच्या पाकिस्तानच्या सैन्यानं घुसखोरी केली आणि ती घुसखोरी केल्यानंतर मग भारताकडे ज्या वेळेला मदत मागितली त्यावेळेला भारतानं अंशत भाग आपल्याकडे आला आणि जो काही भाग राहिला तो भाग म्हणजे आज पीओपी म्हणजे पाकिस्तानचा भाग संबोधला जातो. खरं म्हणजे त्या वक्तव्याचा आज इचलकरंजी जनतेचा विचार केला तर औद्योगिक शहर आहे आणि या औद्योगिक शहरामध्ये अत्यंत प्रत्येकाच्या हाताला काम मिळेल असं हे शहर आहे आणि या ठिकाणची तुलना पाकव्याप्त काश्मीर करत असताना खरं म्हणजे हर्षवर्धन पाटलांची बुद्धी त्यावेळेला पाच मिनिटं काही बुद्धिभ्रम झालता का हा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पडलाय. आणि म्हणून ज्यांनी दहा वर्ष पालकमंत्रीपद या जिल्ह्याचं भोगलं, ज्यांना पूर्ण इचलकरंजी शहराची भौगोलिक माहिती होती, तरी सुद्धा त्यांनी हे वक्तव्य केलं, त्याबद्दल इंडिया आघाडीच्या वतीनं जाहीर जाहीर निषेध करतो.